नमस्कार माझ्या लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी एक सर्वात आणि सर्व उत्कृष्ट अशी बातमी आलेली आहे आणि तुमच्या घरातील सर्व जे काही कर्जाचे याचे निधी आहे ते सर्व प्रकारचे मिळणार आहे. तर ते महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी मतदान झालेल्या काही दिवसातच निकालही लागलेला आहे आणि राज्यातील विधानसभा निवडणुकीतील महायुतीला मिळालेल्या बंपर विजेता सिंहाचा वाटा असणाऱ्या लाडक्या बहिणींना सरकारने रिटर्न गिफ्ट देण्यास गिफ्ट देण्याची तयार सुरू तयारी केली आहे. आणि निवडणुकीचा जाहीरनाम्यात जाहीर केल्याप्रमाणे महायुती आता लाडकी बहीण योजनेनुसार प्रत्येकी एकवीसशे रुपये देण्यात येतील आणि तेही साधे नव्हे, ते तर दिवाळी बोनस आणि सर्व प्रकारचे पैसे हे जमा होणार आहे. असे सर्व प्लस करून दहा हजार रुपयाचा एक हप्ता येणार आहे. आणि मुंबईतील महाराष्ट्र निवडणुकीत भाजपचा विजय थेट फा झालेला फायदा राज्यातील महिलांना होणार असून आता तुम्ही लाडकी बहीण योजना जास्त पैसे मिळणार आहे. आणि महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा हा हा झालेला ज्या विजयामध्ये महायुतीचं घवघवीत यश मिळालेलं आहे आणि सरकार पुन्हा एकदा सरकार स्थापन करायचे जन्मात मिळालेल्या या विजयाची साथ तुम्ही दिलेली आहे सरकारला आणि तुम्ही लाडक्या नव्हे तर अति लाडक्या बहिणी आहेत असेही त्यांनी दाखवलं. आणि ते सरकार साधं नव्हे तर भाजपाचं आणि शिवसेनेचं सरकार असून हे तुम्हाला निराश नाही करणार असंही त्यांनी त्यांच्या भूमिकेतून स्पष्ट केलं. आणि यावेळी निवडणुकीत भाजपा सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला तर महाराष्ट्र निवडणुकीतील या निकालानंतर महाराष्ट्रातील महिलांना निवडणुकीचा हा मोठा सर्वात मोठा हातभार आणि तुमचे दहा लाखापर्यंत तुमच्या महिलांना चांगल्या प्रकारचा लाभ मिळणार आहे. आणि हे राज्यातील लाडक्या बहिणींना महायुतीचं सरकार अधिक आर्थिक लाभ मिळणार असून हे तुम्ही मान्य करावं. आणि अशाच आपल्या चॅनलवर अशा माहितीच्या लाटा येत राहतात, त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्या चॅनलला कमेंट आणि लाईक नक्की करा.